ते असल्या भ्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे मी मुसलमानांसाठी लढत नसतो मी विशार लढतो गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडली तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही मुसलमान राहत नाहीत तिथे हिंदू राहतात ऐंशी टक्के आणि ते, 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 ते एकोप्याने राहतात त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले केले जातात ही कोल्हापूरची परंपरा आहे परंपरा आहे कोल्हापूर मधले मस्जिदीच्या बाहेर एका मस्जिदीच्या बाहेर पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती ती सामाजिक एकता खर तर ह्या घराण्याने जपायला पाहिजे होती या कोणाचा बोलका भावला म्हणून ना बोलला आणि सगळी परिस्थिती आतंत गेली त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी पटेलनी घेतला आणि संभाजी जे करायचं ते काम करून टाकलं आणि त्यांना वाटत असेल गाडीवर हो मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही तर आता मी अजून त्वेषाने तीव्रतेने बोलू मी आजपर्यंत तरी आहोजाव करायचो तुम्ही विचाराने चुकलात तुम्ही शाम महाराजांचे विचार सोडलेत आम्ही नाही सोडले रक्ताचे वारसदार आहात आम्ही वैचारिक वारसदार असून स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेथकल करून टाकलं स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला खरं त्याच्या मागचं हे की तुमच्या मनामध्ये आग आहे जळतय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले तुम्हाला खासदारकीच तिकीट हवं होतं सगळ्या पक्षांच्या दरवाज्यात जाऊन आले तुम्ही त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले याच्यातनं तुम्हाला आग लागली ना